सुनील करवते सांगली या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत श्री मुनीर सय्यद मुजावर व कैलासवासी गुलाब आबन मुजावर यांच्या स्मरणार्थ श्री सिकंदर शेठ मुजावर यांच्या मार्फत ही पंच्याहत्तर हजार रुपयाची कुस्ती लागते.
अरे वा, पंच्याहत्तर हजारची कुस्ती. सुनील करवते वसंतदादा कुस्ती केंद्र.
या कुस्तीसाठी कादर वस्ताद कादर पैलवान हे कुस्ती बघतील.
सयाजी जाधव आणि सुनील करवते. शबास. पुढं कुस्ती. पंचांचा निर्णय. ग्रामसेवक आदाटे आपलं मी हार्दिक स्वागत करतो. धन्यवाद. फार मोलाचं समाजसेवा प्रत्येक गावी आपली आहे. धन्यवाद देतो पुढील कार्यासाठी आपल्या धन्यवाद.
भारत पवार भारत पवार आणि सागर चौगुले या कुस्तीचे स्पॉन्सर शरीफ शेठ पठाण आतमध्ये या.
शरीफ शेठ पठाण,
कमरेला दुखापत झाल्यामुळं आबा काय म्हणतात तात्या.
भारत पवार आणि सागर चौगुले. ओंकार मधने आलेला आहे. प्रदीप ठाकूर कुठं आहे? हा प्रदीप ठाकूर पलीकडे आहे. हंडी पाटील तालमीचा पैलवान. आणि एक नंबरचे पैलवान माऊली जमदाडे आणि विक्रांत कुमार हरियाणा. गाडीला हिटर द्या. डंकी. हा सयाजी जाधव विजय झाला. तडसरगाव.